नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज राष्ट्रीय विज्ञान दिवस. राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत करण्याचा दिवस. आजच्या या दिवशी आपल्या प्रबुद्ध भारत चॅनलवरती आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपण निमंत्रित केलंय Vinay Rama Raghunath यांना, जे की मराठी विज्ञान परिषदेवरती सदस्य आहेत आणि मराठी भाषेतून विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम ते संपूर्ण महाराष्ट्रभर करतायत. ते अनेक सामाजिक चळवळींशी जुळलेले आहेत. अनेक जनआंदोलनामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. सर परशुराम महाविद्यालयात त्यांनी प्राध्यापकाची नोकरी देखील केलेली आहे. रसायनशास्त्र या विषयाचे ते अध्यापन करत होते. तर आज त्यांना राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आपण काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, तुमचं प्रबुद्ध भारत चॅनलवर खूप खूप स्वागत. सर, आज राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि आजच्या या दिवशी तुम्ही काय सांगाल की पूर्वीच्या काळात अंधश्रद्धेचं स्तोम माजलेलं असायचं, परंतु आज 21सावं शतक आहे, याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन लोकांमध्ये जागरूक झालाय का किंवा ते वैज्ञानिक दृष्टिकोन जिवंत आहे का?
खरं तर सतत वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दल जागं करायला लागते लोकांना, कारण इतका हताशा आलेली असते आणि मग त्या हताशेमधनं धर्म, देव याच्या मागे लोक लागतात आणि मग त्याची कारणं सापडत नाहीत. म्हणजे ज्यांना कारणं सापडतात त्यांना आपोआपच वैज्ञानिक दृष्टिकोन येतो की अरे कारण परत म्हणजे कार्यकारण भाव आहे, काहीतरी कारण आहे हे घडलं त्याला. हे सतत जोपासलं राहिलं पाहिजे. समाजामध्ये जेवढे लोक जास्त कार्यकारण भाव समजणारे असतील तेवढा तो समाज जास्त वैज्ञानिक होईल आणि फसवणूक होणार नाही त्याच्यामुळे कुठल्याही मार्गाने त्यांची. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाचं अतिशय महत्त्वाचं स्थान आहे समाजात.
महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये जे धार्मिकता लोकांमध्ये आहे, श्रद्धा असावी, परंतु धार्मिकतेतून अंधश्रद्धेकडे लोक वळताना दिसत आहेत. आता आपण पाहिलं की देव अंगामध्ये देवी येणे किंवा अंगामध्ये देव येणे या गोष्टी घडतायत, किंवा कुणीतरी आर्थिक प्रगती करते म्हणून त्याच्यावरती करणी करणे किंवा कौटुंबिक वादातून करणी करणे असे प्रकार घडतात. यावर आपण काय सांगाल?
नाही, हे तर अगदीच खरं आहे. म्हणजे लोकांना, बऱ्याच जणांना असं वाटत असतं की म्हणजे हाव असते की आपल्याला काहीतरी मिळावं. म्हणजे आजकाल ते फोन सारखे येतात ना, आपण रिंग टोन, रिंग फोन लावला की सावध राहा, सावध राहा, ते क्षणोक्षणी सांगायला पाहिजे सावध राहा म्हणून. कारण तो लोभ हाव ही असते, दुसऱ्याबद्दल मत्सर असतो, त्याच्यातनं हे सगळे जादूटोण्याच्या मागे लोक जाऊ शकतात आणि ते जातात आणि मग ते जादूटोण्याच्या मागे जात आहेत म्हटल्यावर त्यांना फसवणारे लोक तयार होतात. तर तो काही ते काही उत्तर नाही आहे चांगलं आयुष्य जगण्याचं. त्यामुळे अंधश्रद्धा ठेवूच नये. म्हणजे अंधश्रद्धेबद्दल एक वाक्य फार मला महत्त्वाचं वाटतं, फारसं ते कुठं समोर नाही आलं. त्याच्यात असं म्हटलंय त्या लेखकांनी की माणूस बुद्धिमान आहे म्हणून त्याच्यात अंधश्रद्धा आहे. हा, म्हणजे आपण अंधश्रद्धा कशाला म्हणतो, म्हणजे श्रद्धा कशाला म्हणतो की हा हे अमुक अमुक आहे त्याच्यावर माझी श्रद्धा आहे. मग ती अंधश्रद्धा केव्हा होते, तर तुम्ही काहीतरी कारण देता त्याचं, आणि मग ते कारण दिल्यावर तुम्हाला कारण सापडलं की ती श्रद्धा अंधश्रद्धा होते. म्हणजे आपण मराठीत म्हण म्हणतो ना, काय कावळा बसायला आणि फांदी मोडायला एक गाठ पडली. मग कावळाच का फांदी मोडायला लागतो, दुसरं पक्षी का नाही? तर तेवढा एक जाडजूड पक्षी म्हणजे वजनदार पक्षी वाळक्या फांदीवर बसला तर ती मोडू शकते. म्हणजे दरवेळेला मोडतेच नाही ती, पण त्यामुळे ते मग लोकांच्या मध्ये ते काही समजुती निर्माण होतात आणि मग त्या समजुतीबद्दल जागरूकपणे नाही राहिलेलं तर मग त्यातनं त्या अंधश्रद्धा जोपासल्या जातात. आणि विशेषतः जेव्हा भय खूप असतं समाजामध्ये, म्हणजे राज्यकर्त्यांबद्दल भय असेल किंवा आक्रमणांबद्दल भय असेल किंवा एकंदरीतच म्हणजे परिस्थितीच इतकी वाईट असते, आर्थिक परिस्थिती वाईट आहे, सामाजिक परिस्थिती वाईट आहे, त्यावेळेला कोणाला तरी शरण जायचं असा विचार येतो आणि मग त्या शरण जाण्याच्या प्रवृत्तीमधून अंधश्रद्धा वाढते. त्यामुळे अशी परिस्थितीच निर्माण करणं की जिथं शरण जावंसं वाटणार नाही, हे फार महत्त्वाचं वाटतं मला. म्हणजे कर्मकांडांच्या विरोधात उभंच राहावं, कर्मकांड काय आहेत, कशी चुकीची आहेत हे तर सांगतच राहावं, पण दुसऱ्या बाजूनी समाज परिवर्तन सुद्धा करण्याची तेवढीच नितांत आवश्यक. त्यामुळे वैज्ञानिक सुद्धा नुसते गप्प नाही बसू शकत, त्यांनी पण हे समाज परिवर्तनाचं कडे बघितलं पाहिजे पॉझिटिव्हली.
सर, अजून एक प्रश्न विचारावा वाटतो. आज राष्ट्रीय विज्ञान दिवस आहे, परंतु आपण ज्यावेळेस मंगळयान असेल किंवा कुठलेही एखादा आपण यान पाठवायच्या वेळेस मध्यंतरी काही इस्रोमध्ये घटना घडल्या की पूजा वगैरे, तर यावर आपण काय म्हणाल? जर वैज्ञानिकच अशा पद्धतीचा अवलंब करत असतील तर विज्ञान कुठेतरी दृष्टिकोन धोक्यात येतोय का?
हो, म्हणजे खूप वेळेला असं दिसतं की म्हणजे भारतातलेच नाही जगातमधलेच आणि काही वैज्ञानिक देवभक्त असतात, पण म्हणजे त्यांना काहीतरी एक असं म्हणू आपण की त्यांना आधार लागतो, म्हणजे तेवढे मनाने खंबीर नसतात, म्हणजे बुद्धीने खंबीर असतील, कृतीने खंबीर असतील, इंजिनिअरिंग आपलं बरोबर आहे हे माहिती असेल, पण कुठेतरी मनात असं त्यांच्या धास्ती असते, तर ती पण खरं असता कामा नये. त्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, राहिला पाहिजे. तो आत्मविश्वास राहिला तर असं काही करायला लागणार नाही असं मला वाटतं. पण त्यातला हे सुद्धा गोष्ट आहे की राज्यकर्तेच असे असतील की नाही बाबा ते विमान नवीन विकत घेतलं त्याला लिंबू मिरची लाव, तर मग त्या राज्यकर्त्यांचे वैज्ञानिक म्हणजे उलट ते म्हणतील हा हे बघा हे आपल्यासारखं, त्यामुळे त्यांना ते आणखीन पुढं आणलं जाईल. म्हणजे एक फक्त उदाहरण आणखीन देतो की रामानुजन होते गणितातले अतिशय, म्हणजे आज सुद्धा त्यांच्या गणितांच्या पुस्तकांवर खूप PhD संशोधनं चालू आहेत. तर त्यांना विचारलं की तुम्हाला हे कसं सुचतं सगळं, तर ते म्हणले देवी सांगते मला. <laughs> आता खरं म्हणजे देवी सांगते असं असं का म्हणले ते, म्हणजे खरं तर त्यांच्या मनातच कुठेतरी येत असतं. म्हणजे आपण साक्षात्कार झाला म्हणतो, म्हणजे सगळ्या वैज्ञानिकांना एक कुठे साक्षात्कार होत असतो, म्हणजे जे काही समोर असतं त्यामधनं काहीतरी एक डोक्यात येतं आयडिया, आणि मग ती कुठनं आली ते माहीत नाही, मग ते हा ते देवीने सांगितलं, पण ते खरं नसतं तितकं, आणि त्यांना पण माहिती असतं, पण काहीतरी उत्तर म्हणजे नाही दिलं उत्तर तर मग आणखीन खोदत बसतात, जाऊ दे मग सोड. त्यामुळे पण हे करत असतील, पण नाही करता कामा असं मला वाटतं.
म्हणजे न्यूनगंड किंवा भीती यातून असे विचार जन्माला येतात.
अगदी खरं.
सर, आता महाराष्ट्राची जी माती आहे किंवा भारताची माती आहे याच्यामध्ये अनेक संत, महापुरुष, पुरुष होऊन गेले. त्यामध्ये संत तुकाराम महाराज असतील, सिद्धार्थ गौतम बुद्ध असतील आणि अनेक संत असतील. यामध्ये तथागत गौतम बुद्ध यांनी 2500 वर्षापूर्वी विज्ञानवादी आणि विवेकवादी दृष्टिकोन आपल्या भारताला आणि जगाला सांगितला. तर गौतम बुद्धांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दल आपण काय?
मला गौतम बुद्धांचे एका वाक्याचं इतकं निखालस ते मनात भिडलेले वाक्य की काय गौतम बुद्ध सांगतो म्हणून ते मानू नका, त्या गौतम बुद्ध सांगत नाही म्हणून ते खोटं आहे असं समजू नका, तुम्ही स्वतः त्याचा विचार करा. आणि हे एखाद्या वैज्ञानिकाचंच वाक्य असू शकतं. म्हणजे मला आठवत आहे 2015 साली आंतरराष्ट्रीय प्रकाश वर्ष होतं, आणि ते अशासाठी केलं होतं की 1015 साली एक अबू अली अल हसन म्हणून वैज्ञानिक होता, त्यांनी 1015 साली प्रकाशाचा स्वरूप या संदर्भात 7 ग्रंथ लिहिले होते. त्याचं कृतज्ञता म्हणून 2015ला विज्ञान वर्ष जाहीर केलं. तर त्याचं पण असंच वाक्य होतं की खरा वैज्ञानिक कोण, जो आपण लावलेल्या शोधाचा सुद्धा शत्रू असेल, म्हणजे शत्रूसारखा आपल्या शोधांकडे बघणं. म्हणजे मग तुमचं मेंदू आणि तर्क आणि बुद्धी ही जितकी तुम्ही तासून बघाल तेवढं तुम्ही जास्त प्रखर बुद्धिमान, तर्कशुद्ध आणि अंधश्रद्धेतून पूर्ण बाहेर आहात असं मला निश्चित वाटतं. आणि मी स्वतः विपश्यना पण केलेली आहे, आणि म्हणजे विलास वाघ सरांशी बोललो होतो त्याच्याबद्दल. मी म्हटलं तर माझा काही देवाधर्मावर विश्वास नाही. मग म्हणे तुला आवडेल नक्की विपश्यना. म्हणजे तुम्ही स्वतःहून एखाद्या गोष्टीकडे तटस्थपणे पाहणं, त्या तटस्थपणे पाहण्याला फार महत्व आहे. आणि त्या तटस्थपणे ऑब्जेक्टिव्हली बघणं आहे. मग ऑब्जेक्टिव्हली बघणं हाच विज्ञानाचा, विज्ञाननिष्ठतेचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा मूलतः गाभा आहे. त्यामुळे भगवान बुद्धांनी जो विपश्यनेचा मार्ग सापडला त्यांना, तो फार महत्वाचा आहे. तो मला निश्चित वाटतं की त्याच्यामध्ये वैज्ञानिक, त्याच्यामध्ये आता काही जण अंधश्रद्धा पण त्यामध्ये जोपासतात, आता त्या पण शोधून काढून टाकला पाहिजे. म्हणजे त्याच्यातलं एक आणखीन विपश्यनेमध्ये एक आणखीन मला फार महत्वाची वाक्य वाटतं म्हणजे की हे अनित्य आहे सगळं, आणि किती अनित्य आहे एवढं तर त्यांनी भगवान बुद्धांनी जो काही आकडा सांगितला होता, मला तो आकडा कुठल्या शब्दात सांगितला तो मला माहित नाही, पण त्याचं जे आजच्या विज्ञानामधलं हे आहे की 10⁴⁰ times, 10⁴⁰ म्हणजे 10चा 40वा घात, इतक्या गतीने दर सेकंदाला जग बदलतं. <laughs> म्हणजे केवढं कुठल्या पातळीवर जाऊन त्यांनी ते पाहिलं होतं, अनुभव घेतला होता त्याचा, असं मला त्यातनं वाटतं.
म्हणजे मेडिटेशन जो आहे तो एक विज्ञानाचाच भाग आहे आणि मेडिटेशन मधूनच आपण शोध घेऊ शकतो असं म्हणता येईल.
हो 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 निश्चित. म्हणजे सगळे वैज्ञानिक मेडिटेशनच करत असतात. म्हणजे वैज्ञानिक मेडिटेशन करतो म्हणजे काय, तर त्याच्या मनात एखादा प्रश्न आलेला असतो आणि तो प्रश्न सतत त्याच्या डोक्यात मागच्या बाजूला चालू असतो, त्याप्रमाणे ते मेडिटेशनच आहे. म्हणजे प्रयोग करत असताना, जेवत असताना, फिरत असताना सगळीकडे त्या प्रश्नाची त्याचे सगळे उत्तर शोधत असतो आणि मग त्यातनं त्याला उत्तर सापडतं आणि मग ते मेडिटेशनच म्हणायला पाहिजे. त्यामुळे सगळे वैज्ञानिक असं करतात आणि तिथं थांबत नाही. हा मला महत्वाचा भाग होतो की त्याच्यावर पुन्हा संशोधन करतो. म्हणजे मगाशी जसं अबू अली अल हसनचं सांगितलं की तूच तुझ्या शोधाचा शत्रू हो आणि शोधून घे. तर ही भावना जी आहे की ती ज्याला वैज्ञानिक दृष्टिकोन नाही त्याला भयंकर ते अस्वस्थ होतो, अरे आपल्याला आधारच नाही, निराधार होतं. पण असं निराधार नाहीच आहे काय, काय इतकं सतत बदलतंय तर निराधारपणा यायचं कारण नाही काय, तेवढा विचार केला पाहिजे आणि ते याच्यातनं सापडतो. म्हणजे तसं म्हटलं तर तुकाराम महाराजांचंच नाही का, काय नवस सायासे पुत्र होती तरी का कारणे लागे पती, मग हे इतकी वर्ष त्यांनी सांगून ठेवलं इतक्या वर्षांपूर्वी. किंवा अनेक उदाहरणं आपल्या, अनेक दाखले आपल्याला संतांचे आणि महान विभूतींचे देत आहेत. तर तो आणि पण आणखीन एक मला वाटलं की या अभंगांच्या गाणी नाही होत,
बरोबर. नाही,
नाही, या अभंगांची पण गाणी व्हायला पाहिजेत, या अनुभवांची पण गाणी व्हायला पाहिजे, असं मला वाटलं. मग
म्हणजे सोयीनुसार पुढे येत आहे, जे पाहिजे ते पुढे येत नाही.
हो हो
तर आज राष्ट्रीय विज्ञान दिवस आहे आणि आता आपल्या प्रेक्षकांना तुम्ही वैज्ञानिक विज्ञानाबद्दल किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्याबद्दल काय सांगाल?
हो. म्हणजे मला तर असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये जे जे काही आहे घडतंय ना, त्या सगळ्याकडे बघणं आणि त्याचा विचार करणं, काय घडतंय, कसं घडतंय याच्याकडे तटस्थपणे बघणं, त्याचा तर्कनिष्ठपणे बघणं, असं बघितलं तर आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि मग जो मन उभारी धरेल की अरे आपल्याला प्रश्नांची उत्तरं मिळेल. मी अगदी साधा एक प्रश्न, कोणी आपल्याला, आपण भाकरी खातो, हा, तर भाकरीचं एक पारी पातळ असते आणि एक जाड असते, असं का? हा प्रश्न कोणाला पडला? आणि पडला तर मग त्याचं उत्तर का नाही शोधत? म्हणजे शोधलं असेल कोणतरी, पण ते आलं नाही पुढे. म्हणजे गमतीने एकदा आम्ही विद्यार्थ्यांना म्हटलं, हे बघा असं आहे, तर मग त्यांना ते गुरुत्वाकर्षण वगैरे माहिती होतं. मग ते म्हणले ते भाकरीचा खाली गुरुत्वाकर्षण जास्त असतं म्हणून झालं. ऍक्च्युअली तसं नाही, तुम्ही वाफ होताना वाफ वरती जाते, मग वरती जाताना पापुद्रावरचा हलकाच राहणार, खाली जात नाही, मग खाली जाड राहणार, वर असे.
ते वाफेमुळे.
हा, तर म्हणजे असे अगदी रोजच्या जीवनातले आपल्याला जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे सजगपणे बघितलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की भारतामध्ये ना अनेक लोकांमध्ये ही जिज्ञासा आहे. त्या जिज्ञासेनी खूप जण म्हणजे आता शेतीमध्ये असतील किंवा बलुतेदार असतील ज्याला आपण म्हणतो, ते खूप प्रयोग करत असतात आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या कामामध्ये, पण ते लिखित स्वरूपात येत नाही, ते यायला पाहिजे. मग ते आले की त्याचं महत्व सुशिक्षितांना कळेल, म्हणजे शिक्षित म्हणून अडाणी ज्यांना म्हणतो की अक्षर ओळख नाही, त्यांना ती ओळख झाली तर ते पण महत्वाचं. आणि आता सगळ्यांनाच लिहिता वाचता येते, म्हणजे आता तर काय सक्तीच झाली. मग माझ्या आधीच्या पिढ्यांनी कुठले शोध लावले, माझ्या घरात कुठले शोध लावले होते, हे पण लिहायला पाहिजे. आणि ते शोध आहेत. म्हणजे आपल्याला हळदीच्या पेटंटबद्दलचा लढा द्यायला लागला, मग त्यावेळेला हळदीचे किती किती शोध आहेत, किती किती उपयोग कुठल्या कुठल्या ग्रंथांमध्ये, कुठल्या कुठल्या अगदी देवऋषांनी केले, ते सगळे माहिती होते, ते सगळे दिले. ते संकलन पण व्हायला पाहिजे. मग आपल्याला हा पण आत्मविश्वास येईल की अरे आमच्याकडे पण.
म्हणजे एक उदाहरण फक्त देतो, तर ज्ञानेश्वरीमध्ये असं लिहिलं की हे म्हणजे जगाबद्दल लिहिताना की जसं की सूर्य हालत नाही तरी तो हालताना दिसतो, किंवा बोटीतनं जाताना आपल्याला झाडं मागे जाताना दिसतात. तर आता हे उदाहरण देताना त्यांनी सूर्याचं उदाहरण दिलं. म्हणजे त्यांनी काय ज्ञानेश्वरींनी सूर्याभोवती पृथ्वी फिरते असा शोध नाही लावला, लोकांना माहिती होतं म्हणून त्यांनी उदाहरण दिलं. हा, नाहीतर मग हे उदाहरण दिलंच नसतं. तर ते माहिती होतं, म्हणजे मग लोकांना ह्या गोष्टी माहिती आहेत, तर त्या गोष्टींची त्यांनी पुढच्या पिढ्यांना दिलं पाहिजे. आणि मागच्या पिढ्यांना ज्ञानच नाही असं पण ह्या नवीन पिढीने म्हणू नये, त्यांचं ज्ञान शोधून काढावं. म्हणजे मला हे आत्ता आठवतंय की आम्ही मराठी विज्ञान परिषदेतर्फे दरवर्षी विज्ञान रंजन स्पर्धा घेतो या विज्ञान दिनाच्या निमित्ताने, आणि त्याच्यात एक निबंधाचा विषय दिलेला असतो शेवटचा. बाकी छोटे छोटे खूप प्रश्न असतात रोजच्या जगण्यातले. तर त्या निबंधामध्ये एक निबंध असा दिला होता की कुठलाही एक पारंपरिक व्यवसाय निवडा, त्या पारंपरिक व्यवसायात कोणती कोणती अवजारं वापरतात, कोणती कोणती हत्यारं वापरतात, कोणते कोणते प्रक्रिया वापरतात, आणि त्या व्यवसायाच्या निमित्ताने मराठी भाषेत कुठल्या म्हणी वाक्प्रचार हे लिहा. हा प्रश्न त्याच्यामध्ये होता. आणि मला सांगायला खूप छान वाटतं की दरवर्षी शालेय किंवा महाविद्यालयीन असे विद्यार्थी भाग घेतात, पण ह्या प्रश्नाच्या वेळेला जवळजवळ 2-1 हजाराच्या वर एक सामान्य माणसांनी भाग घेतला, कारण त्यांना कुठंतरी आपल्याकडचं ज्ञान आहे ते आपल्याला ह्या प्रश्नातनं सांगता येतं असं वाटतं. म्हणजे त्यांना ज्ञान आहे हा एक जाणीव दिली पाहिजे, आणि ती जाणीव विज्ञाननिष्ठतेकडे निश्चित नाही, वैज्ञानिकतेकडे.
सर, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करता, तर अशा वेळेस तुम्हाला कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागतो आणि तुम्ही ते कसं करता?
म्हणजे काय होतं, मी अंधश्रद्धा निर्मूलन करत नाही, म्हणजे असं थेट भिडायला होत नाही, त्यामुळे मला तो धोका नाही असं माझं म्हणणं. म्हणजे समाज माझ्याकडे पण हा हे काय ठीक आहे बा, मुलांना सांगतो हे सांगतो, आणि मग अशी उदाहरणं दिलं, तसं भाकरीची उदाहरण दिलं, तर तशी उदाहरणं दिल्यावर त्यांना असं वाटत नाही. आणि काय होतं की काही काही वेळेला व्यवहारात तुम्ही बोलत असलात तर ते चालतं त्यांना, पण थेट भावनांना हात घातला मग एकदम हे होतं, अग्रेसिव्ह होतं. म्हणजे मला तर कधी कधी वाटतं तो कायदा आहे ना, कुठला कायदा आहे, धार्मिक भावना दुखावल्या, तो रद्द करून टाकला पाहिजे. धार्मिक भावना दुखावल्या हा कायदा रद्द केला तर विज्ञान निष्ठा वाढेल, नाहीतर मग लोक त्याच्यातच राहतील. अरे आमचं दुखलं, आमचं दुखलं. अरे कसलं दुखलंय, तुम्ही चिकित्सा करा ना, तुम्ही तुमची चिकित्सा करा. तर ते सांगितल्यावर लोक ऐकून घेतात, पण मारहाण करायला येत नाही. एवढं म्हणजे नाही हो, त्यांना मी एवढा हे नाही वाटत, दुश्मन नाही वाटत.
धन्यवाद. आपल्याशी आज सरांनी, विनय सरांनी संभाषण संवाद साधला, त्याबद्दल प्रबुद्ध भारत चॅनल त्यांचे आभार मानतो.